Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणावरती ऑनलाईन पद्धतीने भुसावळ रावेर तालुक्यातील विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला जम्मू काश्मीर येथील पुलवामा जिल्ह्यात घडलेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी फेकरी टोल नाका येत्या दीड महिन्यात मुक्त करण्यात येणार असून लवकरच येथून रहदारी करणाऱ्या वाहन चालकांच्या खिशाला बसणारी झळ ही वाचणार आहे असे सांगितले. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांनी भुसावळ रेल्वे हद्दीतील अतिक्रमणधारक बेघर वासियांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन ते पाच लाख रुपयांची मदत करून सर्वांना हक्काचे घर हे एकनाथराव खडसे यांच्या माध्यमातून मिळणार आहे असे यावेळी सभेतील जनसमुदायाला संबोधले. यावेळी अनेक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली. याचेच काही लाईव्ह दृश्य आम्ही आपणास I B N news महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
दोन तीन प्रसंग झाले, परंतु भुसावळमध्ये येण्याचा योग काही होत नव्हता आणि आज आदरणीय खासदार रक्षाताई खडसे यांच्या कार्याचा वृत्तांत इथे प्रसिद्ध होणार आहे. त्यानिमित्ताने भुसावळची काही जी कामं आपण मंजूर करून दिली आम्हाला, त्यानिमित्ताने आपण या भुसावळ शहरात आला. भुसावळचा तालुक्याचा आमदार म्हणून मी आपला भुसावळला स्वागत करतो माझ्याकडनं आणि भुसावळ तरी ऍक्सिडेंटल केसेस ह्या जिल्हा न्यायालयातच तिथे चालतात आणि त्याचंही पत्र आपल्याला दिलं, आपण तेही विभागाकडे फॉरवर्ड केलं आहे. त्याचाही जर आपण लवकर निपटारा केला तर त्या केसेस तिथे सुरू होतील आणि न्यायालय काम मिळेल, वकिलांनाही काम मिळेल आणि इथे त्याचा इतर स्टाफलाही त्याचा फायदा होईल. नुकतंच आपल्याला सांगितलं की भुसावळला आपण पोलीस प्रशिक्षण केंद्रासाठी मागे आले होते, शंभर कोटी रुपये मंजूरही केले, परंतु नंतर असं लक्षात आलं की पोलीस प्रशिक्षण केंद्र जे आधीचे आहेत तीच पूर्ण क्षमतेने आपण वापरत नाहीये. म्हणजे पोलीस भरती ही कधीतरी वर्षात चार पाच वर्षात कधीतरी एकदा होते आणि म्हणून हे पोलीस प्रशिक्षण केंद्र पूर्णतः वापरले जात नाहीये. आणि म्हणून नाथाभाऊंनी विशेष बैठक लावली. आपले सेक्रेटरी त्या ठिकाणी होते, आपण त्यांचं त्यांना पाठवलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी मंजूर केलं की एस आर पी एफ म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, ज्याचं ट्रेनिंग जवळपास प्रत्येक दोन तीन महिन्याचं होत असतं, ते त्या ठिकाणी करण्याचा आपण मान्य केलं. त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. नुकताच सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी भुसावळसाठी क्रीडा संकुलाला सात कोटी सात लक्ष रुपये मंजूर केले, त्याच्याबद्दलही मी आपल्या मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय, नुकतीच आम्ही अमृत योजनेचं काम जे सुरू केलं आहे, परंतु या शहराचा आजूबाजूचा जो परिसर आहे हा पाण्यापासून वंचित आहे आणि हद्दवाढ केल्याशिवाय त्याला अमृत योजनेमध्ये आम्हाला घेता येणार नाहीये. अनेक सुविधा त्या लोकांना आम्हाला द्यायच्या आहेत, रस्ते, वीज आहे, पाणी आहे, परंतु हद्दवाढ नसल्यामुळे त्यांना नगरपालिका सुविधा देऊ काही प्रकल्प इथे येत होते, त्याच्यासाठी जवळपास अडीच ते तीन हजार घरं विस्थापित करण्यात आली आणि त्याच्यासाठी आदरणीय नाथाभाऊंच्या माध्यमातून घराचा प्रस्ताव तिथे दिलेला होता आणि आता त्याला मंजुरी पण मिळालेली आहे. जे आता दादा भाऊ सांगतील आपल्या भाषणामध्ये, त्याच्याबद्दल आपल्या मनापासून अभिनंदन करतो. शेरगाव बॅरेज जे ज्याच्यासाठी आपण खूप शकत नाही, ग्रामीण रुग्णालय वरणगावला आहे, जिल्हा रुग्णालय जळगावला आहे, इथे ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं, त्याचं कामही संपूर्ण संपलेलं आहे, ट्रॉमा केअरही तयार झालेला आहे. मी आपल्याला तीस तारखेला त्याचंही पत्र दिलं होतं की स्टॉक मंजूर झालेला नाहीये. आपण स्टॉक मंजुरी संपूर्ण राज्याची एकासाठी करणार आहात आणि त्याला खूप वेळ लागणार आहे. आणि तसं जर झालं त्या राज्याचे त्या स्टॉक भरण्यासाठी जी प्रक्रिया लागेल त्याला वर्ष दोन वर्ष जातील. आपण झोन वाईज जर ती भरती केली तर हा प्रश्न लवकर मार्गी लागू शकतो, त्याबद्दल आपण विचार करावा. क्रीडा संकुल तयार झाली परंतु त्याला तालुका क्रीडा अधिकारी नसतात. नुकतेच आम्हाला एक प्रस्ताव असा आला की बऱ्याच शाळांमध्ये क्रीडा शिक्षक हे आता अतिरिक्त झाले, त्यांचं पे स्केल सेम आहे, ग्रेड सेम आहे, त्यांची सॅलरी सेम आहे, एज्युकेशन सेम आहे. त्या अतिरिक्त झालेल्या क्रीडा शिक्षकांना जर आपण तालुका क्रीडा शिक्षक म्हणून जर त्यांना समावेश करून घेतलं तर आपले दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, त्यांनाही त्यांचं जॉब सिक्युरेशन राहील आणि आपल्याला तालुका क्रीडा अधिकारी देखील मिळतील. त्या दृष्टीने आपण जर विचार केला तो एक खूप चांगला निर्णय तो या राज्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री मध्ये तो होणार आहे. आमच्या इथे बस स्टँड शहरामध्येच आहे, अतिशय लोकांना उपयोगी पडणारं ते बस स्टँड आहे, परंतु खूप मोठ्या प्रमाणात बस शहरात येत असल्यामुळे शहरातील ट्रॅफिक खूप जास्त त्याला अडवणूक होते आणि म्हणून लांब पल्ल्याच्या बसेस या शहराच्या बाहेर त्याचं बस स्टँड असावं अशी एक संकल्पना पाठवण्यात आलेली आहे, ज्याला कमिशनर साहेबांनी तत्वतः मान्यताही दिलेली आहे. त्याची जर तातडीने अंमलबजावणी झाली आणि जिल्ह्यातील जे बस आहेत त्या इथूनच जातील रेल्वे स्टेशन पासनं आणि जिल्ह्याच्या बाहेरचे जे बसेस आहेत त्या जर हायवेच्या बाजूला स्वतःची जागा परिवहन विभागाची तिथे जर ते बस स्टँड हलवलं तर खूप मोठा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम या शहराचा सॉल्व्ह होणार आहे. त्या दृष्टीनेही आपण आम्हाला मदत करावी अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. एम I D C इथे तयार झालेली अध्यक्ष महोदय, चांगले रस्ते तयार झाले, तिथे पाण्याची सोय करून देण्यात आलेली आहे, सब स्टेशन बनवण्यात आलेलं आहे, काही उद्योगही तिथे सुरू झालेले आहेत, परंतु मोठे उद्योग येण्याच्या अपेक्षित आहे. मी आपल्याला या विषयावर विशेषतः विनंती करणार आहे की काही उद्योग जर आपल्या माध्यमातून या शहरात आणता आले तर खूप मोठी बेरोजगारी या शहराची दूर होण्यास मदत होणार आहे. आणि बेरोजगारी जर दूर झाले, या युवकांच्या हाताला जर काम मिळालं तर हे युवक अवैध मार्गाला जाणार नाही. त्यांच्या हाताला जर काम मिळालं तर ते काम करतील, रोजगार करतील आणि त्यांना कोणी इथे इतर दुसऱ्या कुठल्या मार्गाला नेऊ शकणार नाही. म्हणून इथे उद्योगधंदे वाढीच्या दृष्टीने आपण आम्हाला मदत करावी. आपण या शहरामध्ये आले, आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडनं खूप की खूप प्रतीक्षेनंतर आपण या ठिकाणी आला. मी नेहमीच मित्रांना किंवा कार्यकर्त्यांना नेहमी सांगत होती, फडणवीस साहेब माझे खूप चांगले मित्र आहेत. मागच्या टर्ममध्ये आम्ही अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत सभागृहामध्ये बसायचो. फडणवीस साहेब त्या बाजूने असायचे, आम्ही या बाजूने असायचो. आणि कित्येक वर्षात
उमाताई तायडे आणि माजी आमदार दिलीप भाऊ भोळे होती. यामध्ये पहिलं निंभोरा येथील रेल्वे उड्डाण पुलाला या ठिकाणी मंजुरी मिळाली. एकतीस कोटी रुपये त्यासाठी या ठिकाणी मंजूर झाले. माननीय डी आर एम साहेब यादव साहेब या ठिकाणी पुढे येत आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण पूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करावं. आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. ऑनलाईन या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
आमच्या या परिसरामध्ये त्यांच्या माल वाहतूक करणाऱ्या जे ट्रॅक्टर, बैलगाड्या आहे आणि इतर वाहन आहे ते थांबून जात होते. परंतु हा सरासरी विचार गावाकडून मागणी या.
मात्र या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. वराडसिंग येथील श्रीमती नीता विनोद देशमुख, किनी येथील सौ मंगला शामराव कोळी, तळवे येथील श्रीमती सुषमा जिल्ह्यामध्ये जवळपास साडेचार लाख लाभार्थी राज्य शासनाची महात्मा फुले जन आरोग्य योजना एकत्रितपणे यामध्ये राबवण्यात येत आहे. चारशे चौऱ्याऐंशी शासकीय आणि खासगी रुग्णालयांमार्फत ही सेवा या ठिकाणी दिली जाते. आतापर्यंत एकोणीस लाखाहून अधिक शस्त्रक्रिया या योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी होण्याचा विश्वास प्राप्त होण्यासाठी ही योजना.
रक्षाताईंच्या अहवाल प्रकाशनासाठी मुद्दामून या ठिकाणी आलेले आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, केंद्रामधील राज्य संरक्षण मंत्री आदरणीय डॉक्टर भामरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय आमदार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे व विविध पक्षांचे पदाधिकारी, अधिकारी, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री आणि बाबा भामरे या दोघांचंही मी अभिनंदन आणि आभार मानतो की त्यांनी रक्षाताईंच्या या अहवाल प्रकाशनाच्या निमित्तानं आपली उपस्थिती दिली. स्वर्गीय रामभाऊ म्हाळगींनी जनसंघाच्या कालखंडापासून लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर आपल्या कामाचा लेखाजोखा हा मतदारांपर्यंत दिला पाहिजे याची परंपरा त्यांच्या कालखंडामध्ये सुरू केली. एक वेळ निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी जबाबदारी त्यांनी नीटपणे पार पडत असताना किती गावापर्यंत संपर्क केला, ज्या उद्देशाने तुम्हाला संसदेमध्ये पाठवलं, विधानसभेमध्ये पाठवलं किंवा एखाद्या सभागृहामध्ये जिल्हा परिषद असेल का पंचायत समितीचं असेल, या ठिकाणी पाठवल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही काय प्रश्न मांडले, जनतेच्या प्रश्नांना काय वाचा फोडली, किती प्रश्नांना न्याय मिळाला, किती जनतेचा न्याय मिळाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळाला, याबरोबर किती ठिकाणी किती गावांपर्यंत तुम्ही संपर्क केला, या माध्यमातून आपल्या मतदारांसाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील, प्रत्येक लोकसभा क्षेत्रातील मतदारांसमोर लोकप्रतिनिधी मांडला पाहिजे हा त्यांचा आग्रह राहिला. आणि ती परंपरा रक्षाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी समर्पण या कार्यवृत्ताचं अहवालाचं प्रकाशन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आणि वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की साधारणतः या मतदारसंघामध्ये चौदाशेच्या वर लहान मोठे खेडे आहेत आणि या साऱ्या खेड्यांपर्यंत जाण्याचा प्रयत्न एक खासदार म्हणून रक्षाताईंनी केलेला दिसतोय. या बरोबरीला एक आपलं त्या प्रत्येक गावामध्ये काही ना काही काम झालं पाहिजे. चौदाशे गावं संपर्कासाठी अति दुर्गम भागापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असताना जनतेची अपेक्षा असते की माझ्या गावामध्ये काहीतरी छोटं मोठं गावाला काम केलं पाहिजे. आणि मला आनंद आहे या ठिकाणी की रक्षाताईंनी या बहुतांशी गावापर्यंत काही ना काही छोटा लाख रुपयाचं असेल, पाच लाखाचं असेल, या पाच वर्षामध्ये प्रत्यक्ष काम त्या ठिकाणी उभं केलं. आणि हे काम अत्यंत जिकिरीचं होतं, मेहनतीचं होतं. त्याचबरोबरीला संसदेमध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी मांडले, अनेक प्रश्न सुटले. आणि मग त्यामध्ये रेल्वेचे प्रश्न असतील, नॅशनल हायवेचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, नागरी व्यवस्थांचे असतील, अपंगांचे प्रश्न आहेत, अपंगांसाठी शिबिर भरवले, सर्वसामान्य जो दिव्यांग आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी माननीय नितीन गडकरीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आपल्या खानदेशमध्ये सोळा हजार कोटी रुपयाच्या नॅशनल हायवे आणि अन्य कामांच्या याला मंजुरी मिळाली आणि बहुतांशी कामं आज आपल्याकडे सुरू असल्याचं आपण पाहतोय. निव्वळ या ठिकाणी सिंचनाच्या कामाला प्राधान्य दिले गेलं. माननीय गिरीश भाऊ मागच्या कालखंडामध्ये उमा भारती जे होत्या, नितीन गडकरी साहेब आहेत, माननीय हरिभाऊ जावळे, रक्षाताई, मी अनेकांनी या ठिकाणी आपल्या मेगा रिचार्जसाठी प्रयत्न केले आणि आज मेगा रिचार्जचा प्रकल्प जवळपास मार्गी लागण्यामध्ये आहे. आणि मला आशा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर या मेगा रिचार्जच्या कामाला निश्चित मान्यता मिळेल. खानदेशमधल्या या चोपडा, यावल, रावेर, शिरपूर या साऱ्या तालुक्यांना याचा लाभ होणार आहे. आणि जोपर्यंत मेगा रिचार्ज स्कीम आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत या भागातली बागायती पुढच्या कालखंडामध्ये जिवंत राहणार नाही, असा हा जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी सोडवावा अशी आमची अपेक्षा आहे. विविध प्रश्न मार्गी लावत असताना अनेक प्रकल्प या ठिकाणी आमच्याकडे यावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि यासाठी गेल्या अनेक दिवसामध्ये काही प्रकल्पांना मान्यता मिळालेली आहे. आमची ही मागणी कायम राहिलेली आहे की या खानदेशमध्ये कृषी विद्यापीठ झालं पाहिजे आणि या कृषी विद्यापीठ राहुरी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठाचं विभाजन करून या ठिकाणी कृषी विद्यापीठ व्हावं अशी आमची मागणी आहे. आणि या संदर्भातला रिपोर्ट जो आहे तो पॉझिटिव्हली राज्य सरकारकडे आलेला आहे. याबाबत आपण निश्चित विचार करावा. या महाराष्ट्रात आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये हॉर्टिकल्चर कॉलेजला मान्यता मिळाली आहे, पशुवैद्यकीय महाविद्यालयाला मान्यता मिळाली आहे. या ठिकाणी आमच्या टिश्यू कल्चरचं संशोधन केंद्र आहे, केळी संशोधन केंद्र आहे, त्याला मान्यता मिळाली आहे. या सर्वांसाठी आम्ही जमीन त्यांच्या नावावर वर्ग करून दिलेली आहे. या मत्स्य संशोधन आहे, मत्स्य खात्याचे आणि इतर अनेक प्रकल्पांना या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. या मान्यतांना आता वेग यावा, त्याला पूर्णत्वासाठी निधी मिळावा अशी आमची या ठिकाणी आपल्याकडे मागणी राहणार. आजच माननीय नितीन गडकरी साहेबांशी चर्चा करत असताना त्यांना विनंती केली, म्हणजे आता मी सकाळी पाहिलं तर आमच्या या याच्यासाठी येणारे जेवढ्या काही गाड्या होत्या, जेवढे प्रवासी या ठिकाणी येत होते, तर त्यांच्या टोल नाक्यावर तो टोल मागायचा, सर्वजण टोल भरायचे. तर एका कार्यकर्त्याने मला असं सुचवलं की टोल माफ करण्यासाठी तुम्ही सांगा. आणि माननीय गडकरी साहेबांशी आज मी चर्चा केली तेव्हा आमचा टोल जो आहे गेल्या अनेक वर्ष फेकरीच्या गेटवर आम्हाला टोल भरावा लागतो, हा टोल आम्हाला माफ करून द्या. आणि गडकरी साहेबांनी लेखी पत्र मला आता दिलेलं आहे आता ताबडतोब की या येणाऱ्या एका दीड महिन्याच्या आत हा फेकरीवरचा टोल जो आहे तो बंद करण्यात येईल, असा एक महत्वाचा निर्णय माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे. भुसावळ शहरासाठी अनेक विकास कामांना आपण पैसा दिलेला आहे. या बरोबरीने आज आपल्या रेल्वे गेटच्याही या ठिकाणी आपण भूमिपूजन केलेलं आहे. रेल्वेच्या एकशे साठ वर्षाच्या कालखंडानंतर आज पहिल्यांदा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या सरकारने या ठिकाणी हा प्रश्न एकशे साठ वर्षानंतर मार्गी लागला. असे अनेक प्रश्न जे वर्षानुवर्ष प्रलंबित होते ते या ठिकाणी आपल्या माध्यमातून मार्गी लागलेले आहे. राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आदरणीय पंतप्रधानांनी पंतप्रधान आवास योजना सुरू झाली केलेली आहे. आणि आपल्याकडे आम्ही मागणी केली होती की या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आमच्या भुसावळ शहरातल्या या नागरिकांना लाभ मिळाला पाहिजे. मागच्या कालखंडामध्ये रेल्वेचे काही प्रकल्प येणार, पण या ठिकाणी रेल्वे हद्दीमधील अतिक्रमण रेल्वे विभागाने काढून टाकले. अनेक लोक त्या ठिकाणी बेघर झाले, शेकडो लोक त्या ठिकाणी बेघर झाले. या शहरामध्ये अनेक असे आहेत की त्यांना घर नाही आहे. अनेक व्यक्ती अशा आहेत की ज्या भाड्याच्या घरात वर्षानुवर्षे राहत आहेत. स्वतःचं घर मिळावं हे त्यांचं स्वप्न आहे, परंतु आर्थिक स्थितीमुळे यांना घर मिळू शकत नाही. माननीय पंतप्रधानांची जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून आमच्या भुसावळ शहरासाठी आपल्या याच्यातलं घर मंजूर व्हावे अशी आमची मागणी होती आहे. आणि यासाठी प्राथमिक स्वरूपाचा पाठपुरावा आम्ही केला. त्यातल्या पहिल्या साडेतीनशे घरांना मान्यता मिळाली. त्या ठिकाणी साडेतीनशे घरांना मान्यता मिळाली, ते पत्र आपल्याकडे प्राप्त झालं. कालच आपल्या कार्यालयाकडनं पाच हजार भुसावळ शहरातील नागरिकांना मोफत घरं देण्याच्या संदर्भामध्ये तत्वतः मान्यता देण्याच्या संदर्भामध्ये प्रश्नाला त्यावर माननीय मुख्यमंत्री अधिक त्याच्यावर माहिती आपल्याला देतील. पण या भुसावळ शहरामधल्या पाच हजार लोकांना जे ज्यांचे बेघर आहेत, जे भाड्याच्या घरामध्ये राहतात, ज्यांना या ठिकाणी अतिक्रमित होते त्यांना आपण उठवलेलं आहे, अशा पाच हजार लोकांना विनामूल्य मोफत घर देण्याच्या योजनेचा लाभ माननीय मुख्यमंत्री देतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि तसं त्यांनी या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी माझी यांच्याकडे मागणी आहे. विविध मागण्या आपल्या नेहमीच चालत असतात, परंतु या ठिकाणी जे मंजूर झालेले प्रकल्प आहेत ते तातडीने पूर्ण व्हावेत अशी माझी अपेक्षा आहे. आणि रक्षाताईंनी अत्यंत चांगलं काम केलं. या ठिकाणी अनेक ठिकाणी संपर्क असेल, प्रकल्प असेल, यासाठी रेल्वेचे कामं, रेल्वे मोठ्या प्रमाणावर गतिमान झाली. वेगवेगळ्या नवीन रेल्वे गाड्या सुरू झाल्या, रेल्वे गाड्यांना थांबे या ठिकाणी मिळाले. आणि आणखी पुढच्या कालखंडामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटकडे, केंद्र सरकारकडे असलेल्या योजनांना वेग येईल अशी माझी अपेक्षा आहे. मी या निमित्तानं रक्षाताईंच्या या अहवालाला अहवालाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छाही देतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देत असून आपले आभार मानतो की तुम्ही चांगला प्रतिसाद नेहमीच आम्हाला दिलाय. या ठिकाणी एकोणनव्वद पासून एक्क्याण्णव पासून सातत्याने एक्क्याण्णव ते अठ्ठ्याण्णव आपल्या दोन हजार एकोणावीस आठ निवडणुका या ठिकाणी आपल्या झाल्या आणि त्यातील सर्व खासदारांना आपण चांगलं सहकार्य केलं, याच्यासाठी आपण सर्वांनी मदत केली आणि आपल्याकडनं अपेक्षा आहे की सबका साथ सबका विकास यानुसार विकासाच्या दृष्टिकोनात जर सरकार पावलं उचलत आहे, असं सहकार्य भावी कालखंडामध्ये विकासासाठी आपण द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाण्याचा आतून स्त्राव हा ज्या प्रकारे त्या ठिकाणी होतो आणि त्याच्यातनं हा मेगा रिचार्ज करायचा, जगातला आठवा अजुबा तयार करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मी उमा भारतीजींचं आणि त्याचप्रमाणे आपले नितीन गडकरीजींचं अभिनंदन करेन. नाथाभाऊ असतील, गिरीश भाऊ असतील, या ठिकाणी हरिभाऊ असतील, रक्षाताई असतील, सगळ्यांनी प्रचंड याचा पाठपुरावा केला. आणि या माध्यमातून आम्ही मागच्या काळात याचा डीपीआर बनवण्याकरता केंद्र सरकारकडनं मंजुरी घेतली, त्याच्या सगळ्या मान्यता घेतल्या आणि आता हा डीपीआर तयार झालाय आणि सहा हजार कोटी रुपयाचा डीपीआर आता त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचा आपल्याला सादर झालेला आहे. आणि मी विश्वासानं सांगतो, माननीय गडकरी साहेबांनी, माननीय मोदी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की हा डीपीआर सादर झाल्याबरोबर त्याला मान्यता मिळेल आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मेगा रिचार्ज स्कीम होऊन या भागाचं संपूर्ण चित्र हे आपण बदलू. मागच्या काळामध्ये नाथाभाऊ असतील, आता जलसंपदा मंत्री म्हणून गिरीश भाऊ असतील, या जिल्ह्यामध्ये जी काही कामं झाली ती आपल्याच युतीच्या काळामध्ये झालेली कामं आहेत. आणि मी विश्वासानं सांगतो की यापुढे देखील ही सगळी कामं या ठिकाणी पूर्ण करून या जिल्ह्याचा चेहरा बदलण्याचं काम आपण करू. आज या निमित्ताने नाथाभाऊंनी अनेक विषय मांडले, विशेषतः आपलं जे कृषी विद्यापीठ आहे त्याच्या विभाजनाचा मुद्दा सातत्याने त्यांनी लावून धरला. त्या संदर्भात कमिटीचा रिपोर्ट आलाय, तो पॉझिटिव्ह आहे आणि म्हणून या संदर्भात तात्काळ आम्ही याची बैठक घेऊन या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो निश्चितपणे या ठिकाणी करू आणि त्या माध्यमातून ही जी अनेक वर्षाची मागणी आहे ती मागणी देखील या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम करू. यासोबत अनेक कॉलेजेसच्या संदर्भातला विषय त्यांनी मांडलाय. मगाशी संजयनी सांगितलं, नाथाभाऊंनी सांगितलं की विशेषतः या ठिकाणी एस आर पी एफचं जे काम आहे या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा जे प्रशिक्षण विद्यालय करायचं होतं काही कारणाने ते करता येत नाही आहे आणि म्हणून आपण निर्णय केला की एस आर पी एफ ची या ठिकाणी आपण काम सुरू करू. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो संजयजी, लवकरच आम्ही त्या कामाला सुरुवात करू आणि त्या निमित्ताने निश्चितपणे या ठिकाणी आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण केलं जाईल. विशेषतः माननीय मोदीजींनी काही मूलभूत अशा प्रकारचे प्रश्न हातामध्ये घेतले. आपल्या स्वातंत्र्याच्या पासष्ट सत्तर वर्षानंतर देशामध्ये चाळीस पंचेचाळीस टक्के कुटुंबांना स्वतःचं घर नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, ज्या दिवशी भारत देश पंच्याहत्तर वर्षाचा स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी दोन हजार बावीस मध्ये पूर्ण करेल, त्यावेळी या भारतामध्ये आम्ही एकही बेघर राहू देणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री आवास योजना त्यांनी आणली. आज ग्रामीण भागामध्ये पाच लाख घरांची निर्मिती सुरू आहे, शहरी भागात पाच लाख घरांची निर्मिती सुरू आहे. द्यायची आहे, शहरात आम्ही घर देणं सुरू केलं आहे. आणि म्हणून नाथाभाऊंना मी आश्वस्त करतो, सातत्याने त्यांचा पाठपुरावा आहे. या भुसावळामध्ये मोठ्या प्रमाणात जे बेघर आहेत त्यांना त्याच्या मागची भावना देखील ही होती की तिथे एक प्रकल्प आला पाहिजे जो मंजूर झालेला आहे की ज्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार हा आपल्या या जिल्ह्यामध्ये, आपल्या भुसावळामध्ये येणार आहे. पण त्याच वेळी तिथे असणारे जे आमचे गरीब आहेत त्यांना देखील विस्थापित व्हावं लागलं आहे. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला आणि त्या संदर्भात काल तत्वतः मान्यता दिली आहे. आणि उद्याच्या बैठकीत नाथाभाऊ आपण सांगितल्याप्रमाणे पूर्ण पाच हजार घरांना आम्ही या ठिकाणी मान्यता देऊ आणि पाच हजार घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपये घर बांधायला आम्हीच देऊ. आणि तो जर कर्मचारी कामगार असेल आणि कामगार कल्याण मंडळाच्या बांधकाम कामगार स्कीमच्या अंतर्गत जर तो रजिस्टर असेल तर त्याला अजून दोन लाख रुपये आम्ही देऊ आणि त्या माध्यमातून साडेचार लाख रुपयाचं त्याचं घर हे त्या ठिकाणी आम्ही बांधून देऊ. प्रत्येक गरीबाला घर मिळालं पाहिजे ही जी स्वप्न, ही जी संकल्पना आपण या ठिकाणी मांडलेली आहे ती निश्चितपणे आपण पूर्ण करू. शेवटी हे सरकार गरीबाकरता काम करताय, सामान्य माणसाकरता काम करताय. आपल्या आदरणीय मोदीजींनी आयुष्यमान भारत सारखी योजना तयार केली. या देशामध्ये अनेक कुटुंब असे आहेत की ज्या कुटुंबामध्ये जर त्या ठिकाणी त्यांना एखादा गंभीर आजार झाला, ऑपरेशनला दोन लाख, अडीच लाख, पाच लाख रुपये लागले तर त्या कुटुंबाचा निर्णय असा असतो की मरून जाणं योग्य आहे, हे पैसे आपल्याला आणता येणार नाही, कर्ज घेतलं तर तीन पिढ्या चुकवता येणार नाही. आणि म्हणून असे गरीब मरणाचा रस्ता पत्करतात, अत्यंत दुःखामध्ये त्या ठिकाणी राहतात, दुखणं सहन करतात आणि तसेच त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतात. अशा गरिबांना मोदीजींनी सांगितलं, तुमच्याजवळ पैसे नसतील तर सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, या योजनेच्या माध्यमातून या देशातल्या पन्नास कोटी लोकांना पन्नास कोटी लोकांना पाच लाखापर्यंतचा इलाज हा मुफ्त देण्याचं काम या ठिकाणी आदरणीय मोदीजींनी सुरू केलं. आणि आता आपण जे गोल्ड कार्ड या ठिकाणी वाटले तसे तर या जिल्ह्यामध्ये चार साडेचार लाख लोकांना ते कार्ड मिळणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपात रक्षाताईंनी आज पाच लोकांना हे कार्ड दिलेले आहेत. हे जे कार्ड आहे याला गोल्ड कार्ड म्हटलंय. हे कार्ड घेऊन त्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर पाच लाखापर्यंतचा उपचार हा त्यांना मोफत मिळणार आहे. एक पैसा त्यांच्याकडनं घेतला जाणार नाही. त्या ठिकाणी औषधी असतील, त्या ठिकाणी ओपीडी असेल, त्या ठिकाणी एखादी शस्त्रक्रिया असेल, या सगळ्या गोष्टी त्यांना मोफत मिळणार आहे. बंधू भगिनींनो, देशाच्या नाही जगाच्या इतिहासामध्ये इतकी मोठी आरोग्य विमा योजना कोणीच केली नव्हती. आजपर्यंत जगातली सगळ्यात मोठी योजना अमेरिकेची होती. त्या लोकांशी त्यांनी चर्चा केली, त्याच्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते, गरीब लोक होते. ते मोदीजींना म्हणाले, मोदीजी ही जर योजना तुम्ही केली नसती तर मरण्याशिवाय गॅस सिलेंडर घ्यायची उजालासारखी योजना असेल, गरीबाच्या घरी लाईट पोहोचवण्याची, ही प्रत्येक योजना रक्षाताईंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आणि आमच्या आमदारांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून घेतलंय. आज थेट त्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी सहा हजार रुपये टाकण्याचा निर्णय असेल, आपल्याला आठवत असेल आणि सांगितलं पन्नास हजार कोटी रुपयाची आम्ही कर्जमाफी करतोय, शेतकऱ्यांवर फार मोठा आम्ही उपकार करतोय. आमच्या जवानांना शहीद करण्यात आलं. हा भारत देश शांत राहणार नाही. आमच्या पंतप्रधानांनी सांगितलंय, खुली छूट दिली आहे आणि सेनेला सांगितलं आहे, तुम्हाला कुठली रोकथाम नाही आहे, तुम्ही आता या ठिकाणी भारताच्या सुरक्षिततेकरता आणि आमच्या शहीदांना मानवंदना देण्याकरता जी कारवाई करायची असेल ती कारवाई करा. आणि भारताची सेना इतकी या ठिकाणी मजबूत आहे, ही भारताची सेना इतकी ताकदवर आहे. मागच्या काळात आपण बघितलं, पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी त्यांचे अड्डे नष्ट करणारी सेना आहे. ही सेना चूप बसणार नाही. आज एकच गोष्ट आपण केली पाहिजे, सेनेला सांगितलं पाहिजे, उभा भारत तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आणि आमचे हे जे जवान आमच्यातनं गेले, जे शहीद झाले, त्यांच्या कुटुंबांना देखील आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे, सव्वाशे कोटी भारतीय तुमचं कुटुंब आहे, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या घरचे आपतेष्ट गेले असतील पण आम्ही तुमचे कुटुंब म्हणून तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहू. आणि मला विश्वास आहे, भारत हा पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ताकदीनं पुढे येईल. आणि त्याकरता खऱ्या अर्थानं उत्तम काम करणारे आमच्या रक्षाताई असतील, या ठिकाणी आमचे सर्व खासदार असतील, यांना आपला आशीर्वाद यापूर्वी मिळालाच आहे, यापुढे देखील सातत्याने आपला आशीर्वाद मिळावा एवढीच विनंती आपल्या.
भुसावळ शहरामध्ये मुख्यमंत्र्याची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी विविध जे विकास कामाचं उद्घाटन झालेलं आहे. अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या. विशेष म्हणजे या ठिकाणी संजय सावकर यांनी पाण्याचा विषय आणि एकनाथराव खडसे यांनी फेकरी टोल नाका या ठिकाणी मुक्त करण्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी जे रेल्वे हद्दी परिसरामध्ये बेघर झालेल्या नागरिकांना लवकरात लवकर या ठिकाणी दोन ते चार लाखाची निधी या ठिकाणी त्यांना आपल्या हक्काचं घर या ठिकाणी मिळवून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आता हे आश्वासन किती लवकर या ठिकाणी पूर्णत्वावर पूर्णत्वावर उतरतं हे जातं बघणं या ठिकाणी सर्वांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन विकाससह विशाल सूर्यवंशी, I B news Maharashtra, Bhusawal.